KaviKrushnashastri चिपळूणकर यांची विद्याप्रशंसा अतिशय सुंदर अशी कविता आहे. इयत्ता आठवीच्या वर्गाला असणारी ही कविता, या कवितेमधून कवी कृष्णशास्त्री यांनी विद्येचं महत्व, यांनी विद्येची असलेली महती ही वर्णन केलेली आहे. बघा, विद्या हे असं धन आहे, कवी म्हणतात विद्या हे असं धन आहे की जे दिल्यानं वाढत जाते. माणसाकडे इतर जर कुठली एखादी चीज वस्तू असेल आणि ती जर वाटायची म्हटलं तर ती स्वतःजवळची कमी होते, पण विद्या असं धन आहे जेवढं वाटलं तेवढं ते वाढतच जाते. तर अशा या विद्येची थोरवी, अशा या विद्येचं महत्व या कवितेतून सांगितलेलं आहे. ते महत्व सांगत असताना कवी कृष्णशास्त्री चिपळूणकर म्हणतात, विद्या ही अशा मित्रासारखी आहे की जो मित्र आपल्याला संकटातून तारतो, जो मित्र प्रत्येक वेळी एक खंबीर आधार म्हणून आपल्या पाठीशी उभा राहतो, असा मित्र म्हणजे विद्या आहे. विद्येमुळे माणसाच्या सर्व दुःखांचे निवारण करता येते आणि विद्येमुळेच म्हणजे ज्ञानामुळे आपल्याला जगामध्ये सर्वोच्च असं स्थान सुद्धा प्राप्त करता येते. विद्यार्थी मित्रांनो, असे बरेचसे उदाहरणं इतिहासामध्ये सुद्धा आहेत. आपण जर बघितले तर ते आपल्या लक्षात येतील. परंतु आता सध्याची शिक्षण पद्धती जर कुठं आपण बघितलं तर ज्ञान आणि शिक्षण यांचा ताळमेळ आपल्याला दिसून येत नाही. हा ताळमेळ दिसून यावा, शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान मिळावं. शिक्षण केवळ डिग्री घेण्यापुरतं मर्यादित नसतं, त्यातून आपल्याला ज्ञान मिळालं पाहिजे आणि त्या ज्ञानाचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये उपयोग करता आला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं शिक्षण हे सार्थकी लागेल. नाहीतर एवढं शिकूनही जर आपण ज्ञानच मिळवलं नाही तर त्याला काही अर्थ नाही. प्रस्तुत कवितेमधून कवी कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे. चला तर बघूया तुमच्यासाठी खास माझ्या आवाजात कवी कृष्णशास्त्री चिपळूणकर यांची विद्याप्रशंसा ही कविता. विद्येनेच मनुष्याले श्रेष्ठत्व ह्या जगामाजी, विद्येनेच मनुष्याले श्रेष्ठत्व ह्या जगामाजी, न दिसे एकही वस्तू विद्येनेही असाध्य आहे जी, न दिसे एकही वस्तू विद्येनेही असाध्य आहे जी. देऊनी किंवा भोगुनी उणे न होता सदैव वाढतसे, देऊनी किंवा भोगुनी उणे न होता सदैव वाढतसे, ऐसे एकच विद्याधन अद्भुत गुण न हा दुजात वसे, ऐसे एकच विद्याधन अद्भुत गुण न हा दुजात वसे. नानाविध रत्नांची कणकांची अस्थिभूषणे फार, नानाविध रत्नांची कणकांची अस्थिभूषणे फार, परिविद्या सम एकही शोभादायक नसे अलंकार. परिविद्या सम ही एकही शोभादायक नसे अलंकार. या साऱ्या भुवनी हितकर, या साऱ्या भुवनी हितकर, विद्येसारखा सखा नाही. या साऱ्या भुवनी हितकर, विद्येसारखा सखा नाही. अनुकूल ती जयाला नित्य, तयाला उणे नसे काही. अनुकूल ती जयाला नित्य, तयाला उणे नसे काही. गुरुपरी उपदेश करी, गुरुपरी उपदेश करी, संकट समयी उपाय ही सुचवी. गुरुपरी उपदेश करी, संकट समयी उपाय ही सुचवी. चिंतित फळ देऊनिया, कल्पतरी कल्पतरू परी मनोरथा पूरवी. चिंतित फळ देऊनिया, कल्पतरू परी मनोरथा पूरवी. परी सखल सुखे जी देई, दुःखे समस्त जीवारी. या परी सखल सुखे जी देई, दुःखे समस्त ती वारी. या त्या विद्या देवी ते अनन्य भावे, सदा भजा भारी. त्या विद्या देवी ते अनन्य भावे, सदा भजा भारी. विद्येनेच मनुष्या आले श्रेष्ठत्व ह्या जगामाजी. न दिसे एकही वस्तू, विद्येनेही असाध्य आहे जी. न दिसे एकही वस्तू, विद्येनेही असाध्य आहे जी. बघा, हे विद्येचं महत्व विद्याप्रशंसा या कवितेमध्ये कवीने सांगितलेलं आहे. आणि खरंच जीवनामध्ये आपल्यालाही जर प्रगती करायची असेल, उन्नती करायचं असेल, तर आपल्याला सुद्धा विद्या हे अतिशय सशक्त असं माध्यम आहे. आणि जे विद्यादानाचं काम, या विद्यादानाचं कार्य जे शिक्षक करत असतात, खरंच त्यांच्यासाठी सुद्धा एक सुंदर अशी चारोळी आहे. बघा, अध्यापनासारखे पवित्र काम नाही, अध्यापनासारखे पवित्र काम नाही, विद्यादानासारखे श्रेष्ठ दान नाही. आणि ज्यांना हे साधं तत्वज्ञान कळत नाही त्यांना त्यांच्या पेशात समाधान नाही. आणि खरंच अशा पद्धतीनं विद्यादानाचं श्रेष्ठ दान करण्याचं कार्य हे गुरूंना, हे शिक्षकांना मिळालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी साने गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे असे जे आपणापाशी, असे जे वित्त वा विद्या, असे जे आपणापाशी, असे जे वित्त वा विद्या, सदा ते देतची जावे, जगाला प्रेम अर्पावे. सदा ते देतची जावे, जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे एकंदरीत आपल्याला जर आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर त्यासाठी शिक्षण, ज्ञान, विद्या मिळवणे हाच एक अतिशय महत्वाचा असा मार्ग आहे आणि त्या मार्गावरती चालून आपण आपल्या जीवनाचे ध्येय हे प्राप्त करू शकतो, त्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि समाजामध्ये आपण मानाचे स्थान प्राप्त करू शकतो. याची अनेक उदाहरणे आपल्याला इतिहासामध्ये सुद्धा दिसून येतील.